Hello friends, easy learning with श्रेयांशमध्ये मी श्रेयांश तुमचं स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत Marathi Std.5 ही पिसे कोणाची. चल तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. ही पिसे कोणाची? मीनूचे घर शेतात होते. ती खेळता खेळता घरापासून खूप दूर आली. तिला दोन पिसे दिसली. तिने ती पिसे उचलली. तिला ती पिसे खूप आवडली. तिला वाटेत एक कोंबडी दिसली. मीनूला वाटले ही पिसे नक्कीच कोंबडीची असणार, म्हणून तिने कोंबडीला विचारले, कोंबडीताई, कोंबडीताई, ही पिसं तुझी आहेत का? कोंबडीने पिसांकडे निरखून पाहिले. नाही गं बाई, ही पिसं माझी नाहीत, असे म्हणून कोंबडी कुऱ्हाडत जाऊन बसली. कोणाची आहेत बरं ही पिसं? असे म्हणत मीनू एका झाडाजवळ आली. तिला झाडावर पांढऱ्या काळ्या रंगाचे कबूतर दिसले. त्याला पाहून मीनूला वाटले, याची तर नाही ती पिसं. तिने कबुतराला विचारले, कबूतर दादा, कबूतर दादा, ही पिसं तुझी आहेत का? कबूतर म्हणाले, नाही गं बाई, ही पिसं माझी नाहीत. कोणाची आहेत बरं ही पिसं? या विचारात मीनू पुढे निघाली. समोरून आपला पिसारा सावरत मोर येत होता. त्याची ऐटदार चाल आणि रंगीबेरंगी लांबसडक पिसारा खूप मोहक दिसत होता. तिने आपल्या हातातील पिसे निरखून बघितली. ही पिसे नक्कीच मोराची नाहीत हे तिला जाणवले. तरीही तिने मोराला विचारले, अरे मोरा, ही पिसं कोणाची आहेत हे तुला माहीत आहे का? मोराने पिसांचे निरीक्षण केले. तो म्हणाला, ही तर बदकाची आहेत. मीनूला खूप आनंद झाला. तिने मोराला विचारले, मला बदक कोठे भेटेल? मोराने बदकाचा पत्ता सांगितला. त्याचे आभार मानून मीनू पळतच नदीवर आली. नदीकिनारी दाट झाडी होती. तिने बदकाला हाक मारली. बदक झाडीतून बाहेर आले. मीनूने त्याच्यासमोर हातातील पिसे धरली आणि त्याला म्हणाली, ही तुझी पिसं मला सापडली आहेत. मी तुला शोधत होते. ही घे तुझी पिसं. बदकाला मीनूचे कौतुक वाटले. बदक मीनूला म्हणाले, मीनू, तू माझी पिसं देण्यासाठी इतक्या दूर आलीस म्हणून ही पिसं तुझ्याजवळच ठेव. एकदा पिसं गळून पडली की ती पुन्हा जोडली जात नाहीत. तुला अशीच वेगवेगळी पिसं सापडली तर ती तू सांभाळून ठेव. मीनू आनंदाने घरी आली. तिने बदकाने दिलेली पिसे आपल्या वहीत ठेवली.
Meanings शब्दार्थ. घर, गृह, हाऊस. दूर, लांब, टू फार. पिसे, पर, फेदर्स. खेळणे, टू प्ले. निरखणे, बारकाईने पाहणे, टू ऑब्झर्व. कोंबडी, हेन. खुराडे, कोंबडीचे घर, हेन्स हाऊस. कबूतर, पिजन. करडा, राखाडी, ग्रे. ऐटदार, रुबाबदार, ऑफ स्मार्ट अपिरियन्स. मोहक, आकर्षक, अट्रॅक्टिव्ह. आभार, धन्यवाद, thanks. दाट, घट्ट, डेन्स, थिक. बदक, डक. नदी, रिव्हर. शोधणे, टू फाइंड आउट. पत्ता, ॲड्रेस. हाक मारणे, साद घालणे, टू कॉल. कौतुक, प्रशंसा, ॲडमायर. वेगवेगळी, विविध, व्हरायटी ऑफ. गळून पडणे, टू फॉल. वही, अ नोटबुक. सांभाळणे, टू टेक केअर ऑफ. जोडणे, टू जॉईन. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.